नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी कोल्हापुरातील आणि राधानगरीमध्ये स्पेशल ही एक रेसिपी आहे दूध सार म्हणून, तर ते तुम्हाला मी दाखवत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पहिला बघूया. मी इथं दोन चमचे धने घेतलेले आहेत, तीळ एक चमचा, वेल मसाला वेलदोडे दोन, काळे मिरे एक दहा बारा, वाळलेली मिरची एक, वाळलेलं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि कांदा लसूण मसाला. बटाटे चिरून पाण्यात घातलेले आहेत, बारीक चिरलेला कांदा आणि हे कच्चं दूध आहे. तर आपण आता पहिला हा मसाला भाजून घेऊया. तर मी इथं धने आणि वाळलं खोबरं घातलेलं आहे, त्याबरोबर तीळ, वेलदोडे आणि काळे मिरे पण घालत आहे. सर्व जरासं दोन मिनिट मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. वाळली मिरची पण यातच भाजताना घालायचं आहे आणि आपण हे भाजून झाल्यावरती मिक्सरला बारीक गंध करून घ्यायचं आहे. अगदी अगदी गंधने जरा आवळचवळ केलं तरी चालेल. त्यानंतर आपण हे मिक्सरला घालूया. आता इथं मी तेल तापत ठेवलं होतं, ते तेल तापल्यावरती चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा फक्त त्याचा कांद्याचा वास जो येत असतो तो कमी होण्यापुरतं तितकंच तेलामध्ये तळायचं आहे. ते झाल्यानंतर आपण चिरून ठेवलेला बटाटा जो आहे तो त्याच्यामध्ये घालूया. आता आपण बारीक कात्र्या आपण जे बटाट्याच्या भाजीला करतो त्याप्रमाणेच मी इथे कात्र्या केलेल्या आहेत, किंवा आपण पोह्याला वगैरे करतो तसं केलेलं आहे. ते पण आपण एक दोन मिनटं ह्याच्यामध्ये तेलामध्ये सोडून देऊया, म्हणजे ते आपोआप तितके शिजले जातील अर्धे कच्चे. हे बघा, आता का बटाटा पण आपला जरासा कलर बदललेला आहे, अर्धा कच्चा शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे, तो पण दोन मिनटं आपण तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर आपण जे मसाला भाजून घेतलेला आहे, वेलदोडे, काळे मिरे, ते सगळे मी मिक्सरमधनं जरा आवळचवळ वाटून घेतलेला आहे, तो पण आता इथं आपण घालून घेऊया. मैत्रिणी, तुम्ही ही सार करून बघा, खूप चविष्ट, अगदी अप्रतिम लागतं. खूप ही फेमस दूध सार आहे हे. एकदा करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडेल असं मला वाटतं. आणि साधी सोपी रेसिपी आहे, अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये होणारी आहे. मिसळवर जर आपल्याला एखादा कंटाळा असेल तर असं आपण हे करू शकतो. तर आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि हळूच दूध पण आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कच्चं दूध आहे, तापवलेलं नाही आहे, हे डायरेक्ट घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, रतिबाचं घेऊ शकता, पाकिटाचं दूध घेऊ शकता.
कुठलंही दूध घ्या चालेल. तर बघत असाल बघा किती छान लगेच वर तवंग आलेला आहे. आता आपण हे बटाटा शिजवतोपर्यंत एक उकळी येण्यासाठी आपण हे असंच ठेवून द्यायचं आहे. आता याला उकळी असतोपर्यंत दोन मिनटं आपण असं सोडून देऊया. मस्त छान अगदी हे थंड असल्यामुळे उकळायला दोन मिनटं वेळ लागेल. हे बघा आता उकळी येत आहे इथं. फेसाळलेलं अगदी दूध सगळं असं वर कसं आलेलं आहे बघा फेसाळ पद्धतीनं. तुम्हाला दिसत असेल आता हे उतू जाण्यासारखं असं फेसाळ पद्धतीनं आलेलं आहे. तर आता आपण यातील बटाटे शिजलेत का बघूया. नाही, आणि एक दोन मिनटाला लागेल, अर्धा कच्चा आहे. तर अजून एक दोन मिनटं आपण हे दूध असंच उकळत ठेवूया म्हणजे बटाटा तो शिजेल. लक्ष ठेवत राहायला गरजेचं आहे, कारण की दूध आहे एकदम उकळून उतू जाण्याची पण शक्यता असते. उतू गेलं तर त्यातले सगळे चव पदार्थ वरती असतात, जे तवंग असेल ते निघून जाईल. त्यामुळं दुधाकडं ह्या आमटीकडं होस्तोपर्यंत लक्ष द्यायचं आहे. मी गॅस बंद केला उकळल्यानंतर. तर बघा किती छान तवंग आलेला आहे, किती छान दिसत आहे बघा हे दूध साराचं. अगदी सार अगदी छान वरती लालसर असा तवंग आलेला आहे. तर आपण आता हा आपण खायला देऊया सार हे. तर हा पदार्थ ब्रेडबरोबर खाल्ला जातो किंवा एखादी आपली भाजी शिळी जी असते भाकरी त्याबरोबरसुद्धा खाल्ला जातो. ह्यामध्ये तुम्ही लक्षात आलं असेल तुम्हाला मी याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. तर आपण जेव्हा केव्हा खायला देऊ त्यावेळेला त्याच्यामध्ये त्या सारेमध्ये मीठ घालून मग द्यायचं आहे किंवा मिठाबरोबर ते आपण खायला सर्व करायचं आहे. तुम्ही मीठ घालून द्या, नाहीतर तुम्ही देत असताना सोबत मीठ एका बाउलमध्ये घालून जरी दिला तरी चालेल. पण ही टेस्ट मात्र अप्रतिम लागते. तुम्ही मैत्रिणी करून पहा आणि कुठून कुठून पाहताय कमेंट सेक्शनमध्ये नक्की मला सांगा. तर एकदा आवर्जून करून पहा. धन्यवाद.